मी जी तुळशीचं रोपटं आणलेलं ना ते मला आज काही करून लावायचं होतं, कारण का रोज मी विसरून जाते माझी तब्येत ठीक नसल्यामुळे. सो पहिला ही सुकलेली तुळस होती, त्याची माती होती ना ती सगळी पहिला मिक्स केली, कारण का थोडी सुकली होती ती. आणि मग मग त्याच कुंडीमध्ये मी ती तुळस लावली. आणि मी एक व्हिडिओ पाहिलेला, तुळस लावताना अगोदर चहापत्ती आणि थोडीशी हळद घातली की तुळस चांगली राहते, टिकते. सो मी ते घातलं आणि मग तुळशीला दिवा दाखवला आणि हळदी कुंकू लावून घेतलं आणि मग ना धूप दाखवलं, थोडी धूपकांडी फिरवली आणि किचनजवळ मी लावली या टायमाला तुळस, कारण काय ना त्या साईडला खिडकीवर आहे ना अजिबात ऊन येत नाही म्हणून इकडे लावलं. मग व्हेज पुलाव आणि सोयाबीनच्या भाजीची तयारी केली आणि माझ्यासाठी फ्रेंच फ्राईज बनवलेले. पुलाव आणि फ्रेंच फ्राईज खाऊन झोपली, कारण का ना गोळ्यांनी खूप जास्त झोप येते मला. आणि नंतर मास्क लावला. मास्क लावणं खूप जास्त इम्पॉर्टंट झालं आहे मला. आणि वॉकला गेलो आणि बाहेर पडताच बघा क्यूटशी अशी चंद्रकोर मला दिसली, थोडं छान वाटलं ना बघून. आणि जास्त वॉक नाही केला, थोडासाच केला, कारण का ना मला अजून वीकनेस पण आहे म्हणून जास्त नाही, थोडासा वॉक केला, कारण का वॉक करणं पण इम्पॉर्टंट आहे. आणि मिम्मी बघा मला बघून किती एक्सायटेड झाली. आणि मम्मीने मला ना चीज बॉल दिले, तर हिला पण पाहिजे होते, तर बघते बघा कशी. आणि मग नाही नाही म्हणता मम्मीने मला दूध दिलं हळदीवालं. मी नाही किती म्हटले तरी ते आणून देणारच, असं हे माहेरचं सुख असतं. आणि आपलं मूल आजारी असलं ना की आईची जी काळजी असते ना ती अशीच असते, नाही म्हटलं तरी ती आणूनच देते. आणि मिम्मीला बघा, तिला पण दूध पाहिजे होतं म्हणून तिला मुद्दामून बोलली आईला बोलजा, तर लगेच गेली मम्मीकडे आणि तिला सांगत होते की मम्माला दिलं तर मला का नाही दिलं. <laughs> बघितलं कशी लब्बाड आहे, सगळं समजतं तिला. ओके बाय, आजसाठी एवढाच. अशाच नवीन व्हिडिओसाठी नक्की फॉलो करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.